नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना आज एक हा व्हिडिओ बनवायचं कारण असं आहे की थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल की मला व्हिडिओ कशासाठी बनवायचा आहे. आज माझ्यासाठी खूपच आनंदाची गोष्ट आहे की अशक्य गोष्ट मी शक्य करून दाखवली. ते फक्त आणि फक्त माझे सगळे सहकारी जे पहि पूर्वीपासून माझ्याबरोबर राहिले त्यांच्यासाठीच हा मी फक्त व्हिडिओ बनवत आहे की माझं चॅनल आज तुमच्या सगळ्यांच्या आणि स्वामींच्या कृपेने मोनोटाईज झालं आहे. तर त्याबद्दल हा व्हिडिओ बनवते आहे. मी जेव्हा चॅनल मार्च महिन्यामध्ये का फेब्रुवारी महिन्यामध्ये असं उघडलं होतं मी मग, तर त्यावेळेला मला असं वाटलं की पन्नास सबस्क्रायबर कसे होतील आणि पन्नास सबस्क्रायबर झाल्यावरती मला लगेचच मस्तपैकी लाईव्ह घेता येईल. कारण आशाताईच्या लाईव्हवर मी जात होते तेव्हा मला असं कळायचं की मला असं वाटलं की अरे माझे पन्नास सबस्क्रायबर असते तर मी पण लाईव्ह घेतली असती ना. तर माझे एक दोन चार दिवसानेच माझे म्हणजे महिन्याच्या आतच माझे पन्नास पूर्ण झाले आणि मग त्याच्यासाठी परत एक आठवडाभर थांबायला लागलं आणि मला लाईव्ह घ्यायचं माझं ते ऑप्शन होतं ते मला उघडण्यात आलं आणि मी लाईव्ह घ्यायला सुरुवात केली. तर जेव्हा मी लाईव्ह घ्यायला सुरुवात केली तेव्हा माझ्या लाईव्हवर तर असं कोणीच येत नव्हतं. मला असं वाटायचं की लाईव्ह घेतली म्हणजे आपल्याला लगेचच सगळीजणं रिप्लाय करणार आणि आपल्याला माहिती नसतं ना, आपण नवीन असतो त्या गोष्टीबद्दल आणि आपल्याला फार उत्सुकता असते. लाईव्ह घेतली म्हणजे आपल्या चॅनलवर उडाउड पडेल आणि कमेंट येतील, मग आपण त्यांना प्रश्नाची उत्तरं देऊ आणि मस्तपैकी असं असं करू. असं मी खूप असं स्वप्न रंगवली होती, पण त्या स्वप्न काही भंग झाली पूर्ण की आठवडा पंधरा दिवस तर माझ्या लाईव्हला कोणीच आलं नाही, अजिबात कोणीच आलं नाही. आणि मग अचानक एक दिवस माझ्या लाईव्हवर असा रीता आली वाटतं, रीता आली माझ्या लाईव्हवर आणि अशी ती गप्पा मारत बसायची. मग मी त्या रीताला म्हणायची तुझ्याकडे फोन नसतील तर मला जरा सपोर्ट कर, माझे जरा सबस्क्रायबर वाढव. आणि ती तासन तास माझ्या लाईव्हवर यायची. जेव्हा जेव्हा मी जेव्हा लाईव्ह लावायची तेव्हा ती रीता माझ्या लाईव्हवर यायची. असं करता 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 बरेच लोकं जुळली. मग आशाताई तर येतच होती, सपोर्ट करत होती. त्याच्यानंतर संदीप दादा आला, बरीच लोकं आली. संदीप दादा आला, त्याच्यानंतर कोण तो बाळूदादा आला. शिवादादाने मला खूप सहकार्य केलं आणि मी शिवादादाला फोटो व्हिडिओ कसे काढायचे तर तो मला म्हणाला की शिवादादा की तुम्ही ना पुण्याला या. मग मी पुण्याला त्यांना भेटायला गेले आणि मग त्यांनी मला तो व्हिडिओ कसे काढायचे, झूम कसं करायचं आणि कसा व्हिडिओ काढायचा, तर हे शिवादादाने मला व्हिडिओ कसे काढायचे त्या सुरुवातीला मला शिकवलं. आणि त्यांनीच त्यावेळेला सांगितलं की अरे लाईव्ह तर तुम्ही घेतल्यात पण सगळ्या प्रायव्हेट आहेत, त्या कोण करणार पब्लिक, पब्लिक करायच्या असतात. तर मला तेही माहिती नव्हतं, एकदम अनाडी म्हणजे एकदम शिकलेली अनाडी म्हणतात ना तसं. तर मला त्यांनी शिकवलं की ते पब्लिक कसं करायचं असतं. अशा सगळ्यांच्या सहकार्य आहेत माझ्या मोनोबद्दल. तर शिवादादा तुमचे खूप खूप आभार, आज माझा चॅनल मोनो झालेला आहे. आणि संदीप दादा, उषाताई, त्याच्यानंतर आर्यन नंतर आला. माझ्या आयुष्यामध्ये मी कधी इतके हसले नसेल, इतकं हसले मी, बाप रे बाप, इतकं हसले ना की विचारायची सोय नाही, इतकं त्या आर्यनने मला हसवले आहे. तर मला असं वाटायचं की अरे हा आपल्याच घरातला कोणीतरी मेंबर आहे असा हसवायचा आणि आजी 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 करायचं. मला असं वाटायचं की माझा आपला स्वतःचा तो नातू आहे. आणि वैष्णवी, नंतर ज्ञानेश्वरी, आशाताई, बाळूदादा, असे कोमलताई नंतर आली. कोमलने मला बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या की ब्लू जास्त कोणाला द्यायचं नाही, ब्लू दिल्याने वॉच टाईम कमी होतो. ते चार हजार तासाचा वॉच टाईम करणं फार साधी सोपी गोष्ट नाही आहे, ती भयंकर कठीण आहे. आपल्याला वाटतं ते चॅनलवर की चार हजार तास फार इझिली होऊ शकतील आणि एक हजार सबस्क्रायबर, पण ते एक हजार सबस्क्रायबर होतील माणसाचे, त्याच्याबद्दल काय हे नाही, टेन्शन नाही. पण चार हजार तास, चारशे तास असते तर गोष्ट वेगळी होती, चार हजार तासचा पल्ला करायचा म्हणजे फार सोपी गोष्ट नाही. आणि ती तुमच्या सगळ्या सहकार्याने माझी ही पूर्ण झालेली आहे. त्याच्यानंतर एकदा राधा आली, मग संदीप आला, त्याच्यानंतर बरीच लोकं होती, आता मला फार नावं त्यांची आठवत नाहीत मला, पण ज्यांनी ज्यांनी मला माझ्या लाईव्हवर येऊन कमेंट करून वॉच टाईम वाढवण्याचा प्रयत्न केला, माझा सपोर्ट केला, त्याबद्दल उषा नवी पहाट आणि उषा एक होती ती ज इकडची कुठली पंजाबची, ती एक उषा, केसू इटलीला राहतो तो एक केसू, स स्नेहा, बऱ्याच जणी होत्या माझ्या लिस्टवर, मी नावं लिहिलेली असायची सगळ्यांना. मला रोज वॉच टाईम किती मिळतो ते पण मी नोट डाऊन केलं होतं की आज आपल्याला किती वॉच टाईम मिळाला वगैरे. असं करता करता आठ महिने कधी गेले मला कळलं नाही. आणि मग नंतर माझी बहीण फार आजारी झाली आणि मी तीन महिने लाईव्ह घेतली नाही. मग माझी लाईव्ह एकदम अशी बसली, कोणीच माझ्या लाईव्हवर यायला नाही. आणि मग माझा मूड जरा गेला की आता आपले उरलेले जे पाचशे सहाशे तास आहेत ते आपले काही होणं शक्य नाही, कारण आपलं लाईव्ह आता व्हायरल होत नाही, कोणी आपल्या लाईव्हवर येत नाही, तर कसे ते पूर्ण होणार. मग मला ती कोमल माझ्या लाईफमध्ये आली मुलगी बनून आणि तिने मला बराच सपोर्ट केला की मावशी हे सगळं लाईव्ह वगैरे सोड आता, तू तू छान छान व्हिडिओ बनव आणि व्हायरल करायला मदत मी तुला करीन, मी तुझे व्हिडिओ व्हायरल करीन, तू छान छान व्हिडिओ बनव. असं करून मी अनेक म्हणजे फार व्हिडिओ तर मी टाकले नाही, एक दहा बारा व्हिडिओ टाकले असतील. आणि अचानक एक दिवशी ती म्हणाली मावशी आज छान व्हिडिओ बनव, तर मी किती तुम्हाला सांगते. मग साड्यांचा बनवला. साड्यांचा बनवल्यानंतर माझ्या मनात आलं की आपण एक म्हातारपणी मुलांच्या सोबत राहणं योग्य आहे की अयोग्य आहे, हा एक व्हिडिओ बनवला आणि यूट्यूबने तो माझा व्हिडिओ खूप व्हायरल केला. आजही तो खूप छान चालतो आहे, चाळीस हजार व्ह्यूज आहेत त्याला आणि त्या व्हिडिओने माझं चॅनल मोनो झालं. आणि यूट्यूबचे पण खूप खूप धन्यवाद आणि तुमचेसुद्धा खूप खूप धन्यवाद. चॅनल मोनो मोनो झाल्यानंतर एवढी खुशी झाली मला, एवढी खुशी झाली की माझ्या सत्तरा वर्षी मला अशी खुशी झाली की बापरे माझं चॅनल मोनो झालं. त्याच्यातून काय पैसा मिळेल किंवा काही हे मला एवढं महत्त्वाचं वाटत नव्हतं, पण एक असं की अरे आपल्या वयात आपण हे चार हजार तास पूर्ण केले आणि आपलं चॅनल मोनो केले, ह्याची खुशी मला जास्त होती. पण त्या खुशीमध्ये मिठाचा खडा पडला की काय असं वाटलं. आणि दोन दिवसाने मला मेसेज आला की तुमचं चॅनल रियूज कंटेंटमध्ये गेलेलं आहे. मला एकदम माझे स्तब्ध राहिले मी आणि मला काहीच कळेना की काय करावं आता, कसं झालं असं. तीन महिन्याचं ते सुद्धा, एक महिन्याचं वगैरे असतं तर गोष्ट वेगळी. मग मला कोमलने, मी कोमलला फोन केला, कोमल चॅनल मोनो झालं होतं पण ते आता रियूज कंटेंट आलं, असं कसं? तर ती म्हणाली अरे हे काय असं का झालं, कसं झालं हे, तुम्ही कोणाचे व्हिडिओ टाकले का, असं झालं. मग त्याच्यामध्ये मोहीम सुरू झाली पूर्ण चॅनल चेक करायची. आणि मग त्याच्यामध्ये कळलं की मी इंदुरीकरांची शूट करायला गेले होते त्यांच्या भाषणाचे, कीर्तनाचं. तर मी बरेच व्हिडिओ माझ्या मोबाईलमध्ये मी शूट केलेले होते, दुसऱ्याचे मोबाईलमधले नव्हते. मला मी कधीच कोणाचं टाकलं नाही, पण माझ्याच मोबाईलमध्ये शूट केलेलं टाकलेलं होतं. पण मे बी त्याच्यामुळे मला रियूज कंटेंट आला असावा असं वाटून मग मी शंभर दीडशे माझे सगळे डिलीट केले. आणि तीन महिने खूप मोठी लंबा सफर बोलते तसं होतं. मला वाटलं आता काय आपलं चॅनल मोनो होत नाही. तीन महिने म्हणजे जुलैच्या तेवीस तारखेला मला सांगितलं होतं की तुम्ही परत रिअप्लाय करा. आणि मग मला माझ्या मुलीने कोमलने मला सांगितलं की मावशी एक छान व्हिडिओ बनव हिंदीमधून आणि मी चॅट करून तो व्हिडिओ यूट्यूबला पाठवूया <clears throat> आणि यूट्यूबला जर वाटलं चेक करेल तुझं चॅनल आणि मग एक महिन्याचं जरी मिळालं तर मग नंतर मोनो होईल, असं तिने एक आपण चान्स घेऊया असं तिला पण खूप वाईट वाटत होतं. पण काय करायचं ना, वाईट वाटून काही उपयोग नाही. यूट्यूबची पॉलिसी आहे, त्याला जसं योग्य वाटेल तसंच तो करणार आहे. मग मी छान एक व्हिडिओ बनवला आणि तो व्हिडिओ यूट्यूबला पाठवण्यात आला. त्यांना रिक्वेस्ट करण्यात आली की मी कोणाचंही कंटेंट टाकलेलं नाही, मी माझंच कंटेंट आहे, माझ्याच फोनवरून मी शूट केलेलं आहे, दुसऱ्याच्या फोनवरून केलेलं नाही, ह्याचा विचार केला जावा आणि माझ्या चॅनलबद्दल विचार करून मला योग्य त्या न्याय मिळावा असं मी यूट्यूब सरांना सांगितलं. तर मग त्यांनी ते चेक करून मला चौदा दिव सांगितलं त्यांनी की चौदा दिवसात आम्ही तुम्हाला रिप्लाय करू. आणि मग ती कोमल म्हणाले की चौदा दिवस म्हणतात मावशी, पण ते लवकर पण करतात. म्हटलं ठीक आहे, आपण चौदा दिवस बघूया काय होतं आणि काय नाही. तर मग मला एकोणतीस तारखेला आम्ही एप्रिलला पाठवलेलं होतं आणि एकोणतीस तारखेच्या रात्री, तीस तारखेच्या रात्री दहा बारा वाजता, म्हणजे एकोणतीसच्या रात्री बारा वाजता बरोबर मला मेसेज आला की तुम्ही यूट्यूब पार्टनर झाला आहे आणि तुमचं चॅनल मोनो झालं आहे. मला रात्रभर झोप आली नाही. झोप इतकी खुशी, आनंदाचं हे वाटलं होतं की माझी मेहनत होती, त्या मेहनतीने स्वामीने साथ दिली आणि तुमच्या सगळ्यांच्या साथीमुळेच आज माझं चॅनल मोनो झालेलं आहे. तर असेच तुम्ही माझ्यासोबत राहा. माझे व्हिडिओ आता नवीन नवीन चांगले चांगले मी व्हिडिओ बनवीन. आणि आता सध्याला एक व्हिडिओ माझा व्हायरल आहे, तो ज्यांनी कोणी नसेल बघितला त्यांनी नक्की बघा. आणि असेच तुम्ही माझ्यासोबत राहा आणि माझ्या लाईव्हला आणि मला म्हाताऱ्या आजीला, माझ्या सत्तर वर्षाच्या आजीला, आजीच्या लाईव्हला यावंसं वाटलं तुम्हाला आणि सपोर्ट करावासा वाटला, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि असेच माझ्या बरोबर राहा, सपोर्ट करा आणि माझे सगळे व्हिडिओ बघा. धन्यवाद.